नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पाकिस्तान सोबतचं युद्ध पाकिस्तानला संपवूनच संपेल अशी तमाम भारतीयांची अपेक्षा होती की यावेळेला पाकिस्तान नकाशावरून पुसायचा, नंतरच मोदी टीव्हीवर येतील असं एकशे चाळीस कोटी भारतीयांना वाटत होतं. परंतु जे पाकिस्तानची दादागिरी, मगरुरी, तिकडचे दहशतवादी, हे सर्व त्यातून झालेलं हे युद्ध अवघ्या चार दिवसात संपलं. चार दिवसात खेळ खल्लास. जे आता पाकिस्तानने गुडघे टेकले, तिकडच्या पाकिस्तानच्या लष्करी अधिकाऱ्याचा फोन आला, त्यांनी सांगितलं की साहेब युद्ध थांबवा, युद्ध विराम, आणि आपण युद्ध थांबवलं. आपल्याकडून सांगण्यात येत आहे की आपण फक्त दहशतवादी हल्ल्यावर, दहशतवादी अड्ड्यांवर हल्ला केला आहे. नऊ अड्डे काय नऊ अड्डे उद्ध्वस्त केले आहेत असं मिलिटरीने सांगितलं प्रेस कॉन्फरन्स घेऊन. आणि तिथले शंभरापेक्षा अधिक दहशतवादी त्या अड्ड्यांवरचे ठार झाले आहेत. बहावलपूरचा जैश मोहम्मदचं जिथे हेडक्वार्टर होतं तो हेडक्वार्टर उद्ध्वस्त केलाय आपण. लष्कराने आज मोठी प्रेस कॉन्फरन्स घेऊन, म्हणजे पहिल्यांदा होत आहे, म्हणजे ज्याने युद्ध लढायचं युद्ध लढायचं ते ते लष्कर पत्रपरिषद घेऊन सांगतंय पत्रकारांना, प्रेसला की साहेब आम्ही काय पराक्रम केला, नेटवर्क तीन एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त केले आहेत आपण, दोन एअरबेस रनवे उद्ध्वस्त केलेत पाकिस्तानचे, आपल्या गोळीबारात चाळीस पाकिस्तानी जवान मारले गेले आहेत. म्हणजे पाकिस्तानचं नेटवर्क जे आहे ते आपण उद्ध्वस्त केलं आहे. नेटवर्क म्हणजे कुठलं? एक दहशतवादी. पाकिस्तान जो म्हणत होता की आमच्याकडे दहशतवादी नाहीत, आपण त्यांची आता अड्डे उद्ध्वस्त करून सांगितलं की हे दहशतवादी आहेत तुझ्याकडे. हे मिलिटरीने आज पत्र परिषद घेऊन सांगितलं. तरी लोकांमध्ये म्हणजे म्हणजे लोकांमध्ये शंका आहे की पाकिस्तानला असं मोकळं सोडायला नव्हतं पाहिजे. म्हणजे एका एका नेत्या म्हटलं आहे, एका कवीने म्हटलं आहे, हमें तो अपनों ने लूटा था, औरों में कहाँ दम था, हमारी कश्ती अपनी कश्ती वहां डूबी जहां पानी कम था. म्हणजे पाकिस्तानला आपण असं मोकळं सोडायला नव्हतं पाहिजे असं अनेक भारतीयांना वाटतं. मग ते, ते त्या संदर्भात ते गेल्या चार युद्धांचा हवाला देतात की एकोणीसशे अठ्ठेचाळीस, एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर कारगिल, हे सर्व पाकिस्तानचेच कारवाया आहेत. सिमला करार एकाहत्तर मध्ये सिमला करार झाला. सिमला करार काय होता? सीज फायर, युद्धबंदी. सिम सिमला करार इंदिरा गांधींनी केला तो की दोन देशामध्ये युद्धबंदी. तो करार अजूनही अंमलात आहे, म्हणजे मोडलेला नाही. पण पाकिस्तानने प्रत्येक वेळी तो करार मोडलेला आहे. तो काय अशा करारांना वगैरे काही मोजत नाही पाकिस्तान, असं आतापर्यंत त्याचा रेकॉर्ड आहे. आपण पुन्हा एक करार त्याच्यासोबत करून आता बसणार आहोत असं लक्षण दिसत आहे. पाकिस्तान हा क्रॉनिक क्रॉनिक क्रिमिनल आहे, म्हणजे युद्धाच्या बाबतीत. आणि ज्या पद्धतीने त्याने आता काश्मीरातल्या पहलगाममध्ये हल्ला केला आणि त्यातून हे सर्व उद्भवलं आहे. ते पंतप्रधान नरेंद्र मोदी होते, त्यांनी हिंमत दाखवली आणि त्यांनी सांगितलं नथिंग, संपवायला. चार दिवसात पाकिस्तान गुडघ्यावर आलं. तिथल्या लष्कराने यांना फोन केला असं सांगितलं जाते. आता लष्करी अधिकारी फोन करायला लागले की साहेब थांबवा, आपण बारा तारखेला बसू. आणि भारताने थांबवलं सर्व. आता पण आज बरचसं काही स्पष्ट होत आहे की लष्करच्या तिन्ही सैन्य दलाच्या तिन्ही अधिकाऱ्यांनी आज पत्रपरिषद घेऊन सांगितलं की ऑपरेशन सिंदूर आम्ही थांबवलेलं नाही, ऑपरेशन सिंदूर थांबवा असा कुठलाही आदेश आलेला नाही. ऑपरेशन सिंदूर म्हणजे काय? म्हणजे पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्यात अठ्ठावीस पर्यटक मारले गेले, अठ्ठावीस महिलांचं कुंकू पुसलं, त्याचा बदला म्हणून ऑपरेशन सिंदूर. तर बदला पूर्ण झाला का असे लोक विचारत होते, मोदीचा बदला पूर्ण झाला का? आज हे स्पष्ट झालं, बदला पूर्ण झालेला नाही. ऑपरेशन सिंदूर मोदींनी थांबवलेलं नाही, ते चालू राहील. म्हणजे युद्धबंदी हे हा काय प्रकार आहे? युद्धबंदी आहे आणि ऑपरेशन सिंदूरही चालू आहे, म्हणजे संशय कल्लोळ. म्हणजे भारताने आपली ताकद दाखवली आहे. आपलं आपलं हवाई जे सैन्य आहे, आपलं हवाई दल जे आहे इतकं मजबूत आहे, इतकं अप टू डेट आहे की पाकिस्तानचा एकही विमान, तिथलं एकही मिसाईल आपल्या भारतात घुसू शकलं नाही. त्यांनी दिल्लीवर सोडलं होतं मिसाईल, ते आपण आधीच उडवलं. याचा अर्थ पाकिस्तान हा म्हणजे लढाईच्या मूडमध्ये होता, उतरला होता पूर्ण. दिल्लीवर त्यांनी मिसाईल सोडलं, याचा अर्थ काय? अशा पाकिस्तानला तुम्ही असं मोकळं कसं सोडता? त्याला टेबलावर नका उडव उडू. आपण टेबलावर, आपण युद्धात जिंकतो पण टेबलावर हरतो. हा आतापर्यंतचा अनुभव आहे गेल्या चार युद्धातला. त्यामुळे आता भारत जर टेबलावर त्यांच्याशी चर्चा करणार असेल तर पाकिस्तान जे काही तुम्ही मागाल ते द्यायला तयार होईल, पण तो त्यात किती प्रामाणिक राहील याबद्दल लोकांमध्ये, भारतीय लोकांमध्ये शंका आहे. मोदींनी सांगितलं आहे, तिकडून साधी तिकडून साधी एक गोळी जरी आली तिकडून म्हणजे पाकिस्तानकडून, तर इकडून गोळा टाका. मोदी म्हणतात वहां से गोली चलेगी तो यहां से गोला चलेगा. आता ठीक आहे, डायलॉग म्हणून ठीक आहे, पण तसं चाललं पाहिजे. आणि किती दिवस चालवणार आहात तुम्ही? आता हे सर्व तुम्हाला सर्व गुंडाळण्यात, थांबवण्याचा मौका होता, संधी होती. पाकिस्तानला नेहमीसाठी संपवायचं. याच्या आधी पाकिस्तानने हे वेळोवेळी कबूल केलं ना, सिमला करार काय, सिमला करार म्हणजे सीज फायर. त्याच्या आधी वेळोवेळी करार झालेले आहेत युद्धबंदी, पण पाकिस्तानने कधीही युद्धबंदी पाळलेली नाही. आपण फटाके फोडावे तसे ते इकडे गोळीबार करतात आपल्या सीमेपलीकडे, आपल्याकडे.
पण एक चांगली गोष्ट आहे की आता या प्रकारामध्ये अमेरिकेने एंट्री मारली आहे. म्हणजे कारण नसताना डोनाल्ड अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी काय, तर डोनाल्ड ट्रम्पचा रोल याच्यात काय आहे, तर ते सर्व ते प्रकरण वादग्रस्त होणार आहे. म्हणजे विरोधकांना ही संधी मिळाली आहे. राहुल गांधींनी आज मागणी केली आहे की या मुद्द्यावर, ऑपरेशन सिंदूर या मुद्द्यावर संसदेचं विशेष अधिवेशन बोलवा अशी मागणी राहुल गांधींनी केली आहे. राहुल गांधी म्हणजे विरोधी नेते, म्हणजेच विरोधी पक्षांनी केली आहे. संसदेचं अधिवेशन बोलवा. मोदींना उत्तर द्यावं लागेल आता की इथे म्हणजे इथे अमेरिकेची एंट्री कशी झाली, कारण भारत हा कोणालाही कोणाची म्हणजे देशाच्या ऐक्याच्या प्रश्नावर मध्यस्थीचा विषय नाही नसतोच कधी, भारतानं ते स्वीकारलंच नाही. मग इथे ट्रम्पची एंट्री कशी झाली? आणि ट्रम्पने सर्वात आधी ट्रम्पने सांगितलंय की युद्धविराम झाला आहे, नंतर आपल्या लष्कराच्या लोकांनी सांगितलं की युद्धबंदी झाली आहे. म्हणजे बातमी आधी ट्रम्पने फोडली, तरी आपण म्हणतोय की मोदी म्हणतायत, मोदींनी आज सांगितलंय की अमेरिकेला अमेरिकेच्या मध्यस्थीची आम्हाला गरज नाही. म्हणजे नाव न घेता सांगितलं की आम्हाला कोणाच्याही मध्यस्थीची गरज नाही. तो अमेरिकेला मेसेज गेला आहे. दुसरं महत्वाचं म्हणजे सिंधू जल करार आपण अजून स्थगित केलेलं नाही. सिंधूचं पाणी तोडलं आहे, ते अजूनही तोड तुटलेलं आहे. मी तुम्हाला सांगतो, हे युद्ध वगैरे बाजूला ठेवा, पण ते सिंधूचं पाणी तुटेल ना आणि सिंधूचं पाणी मिळणं बंद होईल, तेव्हा जेव्हा पाकिस्तान तडफडेल तेव्हा तो लाईनीवर येईल. त्यामुळे सिंधू जल करार भारताने अजून स्थगित करार स्थगितच अजून आहे. आज आजची रात्र महत्वाची आहे, कतलची आहे आजची रात्र. आजच्या रात्रीत पाकिस्तान काही गुंडागर्दी करतो का, काही फायरिंग करतो का, हे पाहावं लागेल. तो शांत राहिला तर काही तर सुधारला असं मानावं लागेल. काय होते आता एक दोन दिवसात महत्वाचे दिवस आहेत, काय होते ते पाहायचं. तुम्हाला काय वाटते, कुत्र्याचं शेपूट कधी सरळ होते का? त्यामुळे पाकिस्तान लाईनीवर येईल का? कॉमेंट करा. नमस्कार.